अवतार घ्यावा कलियुगात अष्टवक्र अवतार घेत. तेच शंकरमहाराज अष्टवक्रा थोर अधिकारी. गर्भात आईच्या असताना उदरी अगदी मुखोद्गत वेदचारी. पहा अधिकार केवढा. जनक राजाने प्रश्न करुनी बंदिवासात ठेवले ऋषीमुनी. अष्टवक्र अष्टवर्षाचे असुनी समर्पण दिले उत्तर. त्यामुळे पंडित ऋषीमुनी सुटले बंदीखान्यातुनी. ऐसे थोर अधिकारी म्हणून विख्यात अष्टवक्र ते. ऐसा या अष्टवक्राचा अवतार कलियुगी मोलाचा. श्री शंकरमहाराज यांचा तिसरे दृश्य पाहिले. अष्ट ठिकाणी वक्र असती म्हणून अष्टवक्र त्यांना म्हणती. शंकरमहाराज तसेच दिसती अष्टवक्र अवतार. अष्टवक्र समर्थ शंकर या तिघांचाही अवतार. असती महाराज शंकर स्पष्टपणे कळले. शंकर महाराजांनी सकळी छायाचित्रे विविध पाहिले. त्यांच्या डोक्यावर शेंडीजवळी तीन बटा केसाच्या दिसत. प्रत्येक छायाचित्रात हा काय प्रकार असत प्रश्न मला पडतसे. या प्रश्नाचे उत्तर या तिघांनीच दिले तर संगतीही मनमोहर कळली स्पष्टपणेच. तीन बटा डोक्यावर तिघांचाही अवतार असती महाराज शंकर कळले मला निश्चिंत. शंकरमहाराज शिवशंकर शंकरमहाराज समर्थ खरोखर शंकरमहाराज अष्टवक्र सुंदर दृष्टांत स्पष्ट झाला. एवढ्या एवढ्या ओव्या लिहिल्यावर दृष्टांत झाला मज सुंदर. अगदी सुप्रभाती गुरुवार जागृत अवस्थेमध्येच पहाटे 4 वाजता उठलो, पांघरून घेऊन निजलो, जणू टीव्ही पाहू लागलो. दृश्य दिसती स्पष्टच टीव्हीच्या पडद्यावर. ओवीचे प्रथम चरण गरगर फिर लागले चक्राकार. फिरत दुसरे नंतर चरण तिसरेही फिरत चौथे चरण फिरू लागत. नंतर चरणे स्थिर होत ओवी दिसती स्पष्ट ती. डोळे मी झाकलेले असत वरती पांघरूणही घेत जणू टीव्ही मी पाहत आहो त्यातूनही.
जाणवले. चरण गरगर फिरत, नंतर चरण स्थिर होत, संपूर्ण ओवी स्पष्ट दिसत. लक्षपूर्वक वाचली, ओवी लक्षात ठेवली, उठून ओवी लिहून काढली. संपूर्ण ओवी पहा सगळी. पुढील प्रमाणे असेच शंकर महाराजांचे चरित्र रसाळ गोड पवित्र. ज्याला वाटे आपण पात्र, तोच सत्पात्र होत असे. ओवी किती महत्वाची, ओवी किती मोलाची, ओवी किती खुबीची, खोल अर्थ ओवीत शंकर महाराजांचे. म्हणून जे जे भक्त आहेत जाण, त्यांना हे ओवी वरदान. एवढी प्रभावी ओवी ही. ज्यांना खात्री आपण पात्र, त्यांनाच रसाळ चरित्र, त्यांनाच चरित्र पवित्र, गोड चरित्र त्यांनाच. असे भक्त सत्पात्र महाराजांचे वाचण्या चरित्र, त्यांनाच चरित्र पवित्र करील हो निश्चिंत. ज्यांचे भूमिकाहीन पुरती, त्यांना दिसेल विसगती. महाराजांच्या सर्व कृती चमत्कारी दिसतील. महाराजांचे चरित्र सकळेच आहे विचित्र. घटना महत्त्वाच्या सर्वत्र, निश्चिंत कोणा न ठाऊक. अघटित घटना पंडूच्या, घटना ज्या महत्वाच्या, कशा त्या मानवाच्या लक्षामध्ये येतील. कितीही असो बुद्धिवंत, चिकित्सक असो विख्यात, तो तेथे हतबुद्ध होत चालत ज्याचे काही ना. मानवी बुद्धीला मर्यादा, चिकित्सेलाही कायदा, ज्याचा पा वायदा, या सर्वांच्या पलीकडे अशा विभूतीचे ज्ञान कसे येणार हो कळून. येथे श्रद्धेचे कारण तेव्हाच काही कळेल. असे काही बुद्धिवंत, प्रसिद्ध चिकित्सकही ख्यात, अकलेचे तारे उधळीत महाराजाकृतीवर, तरीही महाराज शांत. बुद्धिवंताचे प्रयत्न निष्फळ होत, मग महाराजांना शरण येत. ऐसे फजिती तयांची महाराजांचे चरित्र. घटना घडल्या ज्या ज्या सर्वत्र, कुणा न माहिती तिळमात्र, हेच चरित्र वैशिष्ट्ये. कोणास काही जाणवले तेच त्यांनी सांगितले. कोणी काही अनुभवले कंठ कथन केले त्यांनी. कोणास काही दृष्टांत झाले ते तयांनी सर्वण केले. प्रत्यक्ष जे जे पाहिले सांगता ते तसेच.
जे जे आपण ऐकले तेच लोक सांगत सुटले. असे अनेक प्रसंग रंगले. विविध कथाही तसाच. अशा अनेक कथातूनही संगती येते पहा दिसुनी. काही कथा पारखुनी घेतल्या आहेत त्यात त्या. अनेकांना भेटुनी निष्ठावंताशी चर्चा करुनी एक एकी कथानी खातरी करुनी निश्चिंत केल्या कथा त्या. जेवढे देता येईल खरे प्रयत्न केले तेवढे पुरे. जे जे ठरेल खरे खुरे तेच लिहिणार असे मी. एवढे प्रयत्न करून नंतर महाराजांना कौल लावून जो आदेश येईल त्यांच्याकडून तेच लिहिले जाणार. सर्व भक्तांना एवढे मुद्दाम लिहिले तेवढे शंका कुणा न यावी पुढे म्हणून हे सांगितले. जो हे चरित्र वाचेल त्याच्यावर विश्वास ठेवील त्यांनाच पहा कळतील योगीराज शंकर. एवढा वाजूनही डंका ज्यांच्या मनात येतील शंका त्यांना देऊनही स्वर्णलंका शेवटी रंकच होणार. भारतात मुंबई इलाख्यात जिल्हा नाशिक सटाणा तालुक्यात अंतापूर नावाचे गाव असत. लहान खेडेगाव हे. या अंतापूर गावात एक गृहस्थ असे राहत. चिमाजी त्यांचे नाव असत. निष्ठावंत शिवभक्त. शंकराची पूजा अर्चा, नेहमी शिवलीलेची चर्चा, शिवमंदिराकडे सदा मोर्चा उभयतांचा असे हो. पती गृहकृत्य दक्ष, नेहमी शिव उपासनेत लक्ष, ओम नमः शिवाय जप लक्ष करीत दोघे नेहमी. घरी कशाचीही ना वाण, धनधान्याची असे खाण, सर्व प्रकारचेही त्राण त्यांच्या ठायी होतेच. एवढी सुखे असूनही सारी एकच खंत होती उरी, पुत्रसंतान नव्हते घरी. हीच काळजी दोघांना. एवढे आपण शिवभक्त, शिव का न इच्छा पुरवीत, ऐसे कधी न आले मनात. पती पत्नीच्या पाहो, यालाच म्हणावे खरा भक्त, जो कधी न काही न मागत, ऐसे कधीच न ये मानत. निष्ठावंत भक्त तो मनात उद्भवता कामना, निष्फळ होतसे साधना, कल्लेश होती मना. जबाबदार आपण, फल न पडता आपल्या पदरात, दोष का द्यावे शंकरा? आपलाच गुन्हा असता खरा, शिक्षा कुणा मिळेल? चिमाजी एके दिनी झोपले होते आपल्या संदनी. एका तपस्वी आला स्वप्नी, अंगी अग्निशिखेसमन तेजस्वी. पहाटेच्या समयात दिव्य तपस्वी स्वप्नात येत, दिव्य दृष्टांत त्यांना देत. तपस्वी वंदतीत स्पष्टपणे. दिव्य साधू तेजस्वी तेज पूज्य तपस्वी, रूप मनोहर मनस्वी. आणखनीत म्हणाले, चिमाजी उठ झटपट, संपले तुझे काबाड कष्ट, होईल आज तुझे इष्ट, तुला हवे ते मिळेल. या अंतापूर शेजारी दावण मलिक असे पीर, तेथून टाकता नजर झाडी तुला दिसेल. त्या झाडीच्या खाली भले भले वाघ दिसतील तुज बसलेले. वाघाच्या घोळक्यात निजलेले बालक एक दिसेल. आजच तेथे जाऊन घाबरू नकोस मनातून, झटकन बालक घेऊन घरी आणून सांभाळ. एवढे स्पष्ट सांगून तपस्वी झाले अंतर्ध्यान. चिमाजी अगदी खडबडून जागा झाला लगेच. वंदन केले शंकराला, फार आनंद झाला त्याला. स्वप्न सांगितले पत्नीला, ब्रह्मानंद तिला तर. चिमाजीस झाला आनंद, पत्नीस होई ब्रह्मानंद. घरात भरला परमानंद, आनंदी आनंदच आनंदाचे चिमाजी. दृष्टांत सांगे लोकामाजी, लोक दर्शवून नाराजी, टीका करू लागले. परमार्थिक आपली वाटचाल, दृष्टांत जे जे होतील, साधना जी जी कराल, गुप्त अगदी ठेवावी. साधकासाठी परमार्थाचा नियम असे महत्त्वाचा, उघडू नये कधी वाचा, तेव्हाच परमार्थ साधेल. लोकांनी जरी निंदा केली, केली सर्वांनी टवाळी, चिमाजीची कृती न टळली. म्हणे जयशंकर नित्य पहाटेस उठे, स्नान पूजा जप करणे, शिवलीला अमृत पारायणे, सोमवारी उपवास.
साधना उभयतांची ऐसी चालली होती प्रतिदिवशी. ओम नमः शिवाय वाचा असी चालतसे अखंड. दृष्टांत होता त्या दिनी. दोघांनीही स्नान करुनी पूजा उपासना आटपोनी दोघे निघाले बाहेर. ओम नमः शिवाय जप करीत चालले झटपट. दृष्टांतस्थळा समीप घेऊन ते पोचले. जे जे दृष्टांत पाहिले तेथे सर्व प्रत्यक्ष दिसले. तोच बाळाचे रडणे ऐकले. वाघही दिसले तेथेच. एक वाघीण त्या बाळावरती उभी राहून दूध पाजीत होती. जे चालले ज्या वृक्षाखाली वेलवृक्ष होता तो हाच वृक्ष दृष्टांतात होता. चिमाजी ओळखत धीर धरू पुढे जात निर्भय होऊन चिमाजी वाघ वाघीण रोखून पाहत असता तेथे जाऊन चिमाजी ते बाळ उचलून छातीशी धरून परतला. विल्ववृक्षाचे त्रिदळ पान त्या बाळावर पडून दोघेही ते बाळ घेऊन अंतापुरी परतले. वाघ राहिले तसेच बघत विल्ववृक्ष आनंदे वाचत. चिमाजी ब्रह्मानंदी चालत बाळ घेऊन घरी ये. त्या दिवशी उभयतांस होता कडकडीत उपवास. सोमवारचा तो दिवस लाभ अपूर्व झाला. पुत्रलाभ झाला सुंदर. त्या दिवशी शंकराचा होता वार, तो म्हणजे सोमवार. साधारणपणे इसवी सन 1800 सुमारास जाण महाराजांचा जन्मदिन. याप्रमाणे असेच. जन्मसाल जरी न निश्चित, मिती मात्र निश्चित असत. ते दिवशी शुद्ध अष्टमी होत. प्रगट दिन हा असे हो. बालकास असता पहा. चिमाजीस प्रेमे उमाळे येत. बाळाचे पटापट मुखे घेत. प्रेमानंदे चिमाजी. पत्नी बाळास मांडीवर घेत. तोच पत्नीस पान्हा फुटत. चुटू चुटू बाळही दूध पीत. तृप्त मायलेकरू. महाराजांचा जन्मसोहळा अपूर्व आहे हा पहा सगळा. आनंदाश्रू घळघळा. माता पित्याचे वाहती वंदून महाराज महाराज श्री शंकर जन्मवृत्तांत कथन मनमोहर हा पहिला अध्याय सुंदर समाप्त येथे झाला. संत वरे योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर बाबा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.